मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर police bharti lekhi pariksha संदर्भात आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे होतं की मुंबई शहरचं जे काही ग्राउंड आहे तर ग्राउंड संदर्भात अपडेट आलेली, त्याचं जे काही हॉल तिकीट आहे त्या संदर्भात मुंबई शहरचं भरपूर विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे आणि ज्यांचं नाही आलेलं त्यांना काय करायचं आहे, कशा पद्धतीने चेक करायचं आहे आणि हॉल तिकीट कधीपर्यंत येईल मुंबई शहर ग्राउंडचं ते मी तुम्हाला सांगणार आहे police bharti ground बाबतीत. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे किती तारखेपासून ग्राउंडला सुरुवात होईल ते पण तुम्हाला सांगतो आणि महत्त्वाचं म्हणजे लेखी परीक्षा अपडेट काय आलेली ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तुम्हाला ती यादी चेक करायची, ठीक आहे, लक्षात घ्या. तर मित्रांनो, या व्हिडिओला पाहण्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. येणाऱ्या सर्व अपडेट तुम्हाला police bharti संदर्भात आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही मेन महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो म्हणजे पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे ते सुरू झालेलं आहे मुंबईचं आणि भरपूर विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे, काहींचं आलेलं नाही आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांचं आलेलं नाही आहे. ते काय करायचं, कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर ग्राउंडसाठी मित्रांनो बघा, अमरावतीचं जे काही लेखी परीक्षेसाठी विद्यार्थी पात्र झालेले आहे ते मी तुम्हाला लिस्ट दाखवतो. तर समोर तुम्ही पाहू शकतात की पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2022-23 उमेदवारांकरिता सूचना देण्यात आलेल्या आहे. तर पाहू शकतात की या ठिकाणी बघा, पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण. तर बघा या ठिकाणी 1:10 प्रमाणे यादी जाहीर करण्यात आलेली आहे अमरावती ग्रामीणची. पाहू शकतात. तर लेखी परीक्षेसाठी कुठला विद्यार्थी पात्र झालेला आहे, कोण कोण पात्र झाले तर त्याची ही यादी आहे. समोर तुम्हाला नावं दिसत असतील. आता पाहू शकता त्या ठिकाणी सगळ्यांचे नावं या ठिकाणी देण्यात आलेले आहे. एक्समॅन पण आहे त्याच्यामध्ये, ॲझॉटेड, त्याच्यानंतर इतर विद्यार्थी पण आहेत. तर बघा यादी चेक करून घ्या, यादीमध्ये तुमचं नाव चेक करून घ्या आणि तुम्हाला पेपरला जायचं आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. तर विद्यार्थ्यांचं ज्यांचं नाव आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल गव्हर्नमेंट जॉब गुरुजीवर पाहायला मिळेल, ठीक आहे. यादीमध्ये नाव चेक करा. त्याच्यानंतर महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे मित्रांनो, मुंबईचं जे काही ग्राउंड आहे त्या संदर्भात एक यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती पोलीस शिपाई चालकची, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये महिला उमेदवारांचं नाव देण्यात आलेलं होतं, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांचं ग्राउंड फिक्स होतं, या दिवशी होतं, त्या दिवशी होतं, त्या तारखेला होतं, ठीक आहे. काहींचं नाव आता आलेलं नाही आहे, काहींचं हॉल तिकीट आलेलं नाही आहे. तर लक्षात घ्या की बघा, जर तुमचं हॉल तिकीट आलेलं नसेल मुंबई शहर ग्राउंडचं, आणि महत्त्वाचं म्हणजे पुण्याचं पण मी तुम्हाला सांगणार आहे की ग्राउंड कधीपर्यंत सुरू होईल. तर बघा पुण्याची नुकतीच प्रोसेस पूर्ण झालेली आहे ग्रामीणची आणि प्रोसेस सुरू आहे पण बघा ग्राउंड मित्रांनो. त्याच्यानंतर SRPFचं, तर ही जी प्रोसेस आहे पुणे ग्रामीण आणि SRPFची ग्राउंड असो किंवा पेपर ज्यावेळेस पूर्ण होईल त्याच्यानंतर पुणे शहर ग्राउंड चालू होईल आणि त्याला अजून वेळ आहे. तर 30 तारखेपर्यंत बघा, 30 तारखेपर्यंत त्याची ऑफिशियल अपडेट आपल्याला पाहायला भेटणार आहे, लक्षात घ्या. पुणे ग्रामीणचं झालेलं आहे, लक्षात घ्या. पुणे ग्रामीणचं ग्राउंडचा विषय संपला. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मेन म्हणजे शहर.
त्याच्यानंतर कारागृहाचं ग्राउंड बाबतीत विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मागणी होती की सर ते कधीपर्यंत सुरू होईल आम्हाला सांगा. तर बघा, कारागृहाचं सुद्धा 30 तारखेनंतर अपडेट पाहायला भेटणार आहे. कारण भरपूर ठिकाणी ये ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, पोलीस शिपाई चालकचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे, कारागृहाचं त्याच्यानंतर सुरू होणार आहे. त्याच्यामुळे 30 तारखेनंतर आपल्याला ऑफिशियल अपडेट पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता मुंबई शहरचं ज्यांचं हॉल तिकीट आलेलं नाही आहे त्यांना काय करायचं आहे, टेक्स्ट मेसेज येईल, टेक्स्ट मेसेज लक्षात घ्या, तुम्हाला चेक करायचं आहे, तिथं तुमचं हॉल तिकीट अवेलेबल झालेलं असेल मित्रांनो तर दिसेल, ठीक आहे, मॅसेजमध्ये येईल, नाहीतर मग तुम्हाला वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथं तुम्हाला सर्च करायचं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, तिथं शोधायचं आहे. जर तिथंसुद्धा तुम्ही शोधलं आणि हॉल तिकीट अवेलेबल झालं नसेल तर ते तुम्हाला रोज रोज चेक करत चालायचं आहे. ज्यावेळेस अवेलेबल होईल त्यावेळेस तुम्ही ग्राउंड देऊ शकतात, मग तुम्हाला तारीख आणि ते कळेल, पण तुम्हाला ते चेक करत राहायचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांचा हॉल तिकीटच्या मित्रांनो डेट आलेल्या त्या ग्राउंडच्या, परंतु ते चालल्या गेल्या, त्यांनी चेकच केलं नाही आहे. आता चेक केलं नाही हा प्रॉब्लेम तुमचा आहे, आमचं काम काय आहे माहिती आली की तुम्हाला देणं. लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान तुमचंच होईल जर तुम्ही चेक केलं नाही तर. तुम्हाला फक्त 5 मिनटं लागतात चेक करण्यासाठी, रोज वेळ काढून 5 मिनटं काढून तुम्हाला ते चेक करायचं आहे. ठीक आहे, सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल. अजून मुंबई शहरचं ग्राउंड चालू झालेलं नाही आहे, फक्त चालकचं सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, भांबावून जाऊ नका, चालकचं सुरू आहे, शिपायाचं चालू झालेलं नाही आहे. शिपायाचं मित्रांनो त्याला अजून वेळ आहे. आणि राहिला प्रश्न लेखी परीक्षेचा cut off, लेखी परीक्षा तुमची उशिरा होणार आहे, दिवाळीच्या अगोदर होईल, परंतु लेट होईल मित्रांनो, आता होणार नाही पुढचा महिना किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात, कारण भरपूर विद्यार्थ्यांचं ग्राउंड बाकी आहे. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. ग्राउंडची आणि लेखीची प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. व्हिडिओ लक्षात आला असेल, काही नसेल समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.